मान्सूनने म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी आज संपूर्ण देश व्यापला आहे. तर देशातील अनेक भागात पाऊस पडत आहे. हवामान विभागाने राज्यातील अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज दिला आहे. पण राज्यात सर्वदूर पावसासाठी आणखी वाट पाहावी लागू शकते अशी शक्यता देखील वर्तविण्यात आली आहे. मान्सूनने आज राजस्थान, हरियाणा आणि पंजाबचा उर्वरित भाग व्यापत संपूर्ण देश व्यापला. मान्सूनने सरासरी तारखेच्या सहा दिवस आधीच देश व्यापलाय. Monsoon ट्रफ फिरोजपूर, रोहतक, हरदोल, बल्लिया, बलूरघाट, कैलाशहर आणि तिथून पूर्वेकडे मणिपूरकडे आहे. पण अजूनही बहुतांश भागात monsoon म्हणावा तसा सक्रिय झाला नाही. राज्याच्या अनेक भागात पुढील चार दिवस हलका, मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज आणि उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, खानदेशातील नंदुरबार आणि विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि खानदेशात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज वर्तविण्यात आला आहे. उद्या मात्र कोकणातील रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि नाशिक, विदर्भातील बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा, कोकण आणि खानदेशातील इतर भागातही ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.